देश स्वतंत्र झाल्यानंतर मी पहिलं काम काय करेन तर हजारो कीर्तनकार निर्माण करेन असं म्हणणाऱ्या लोकमान्य टिळकांच्या जयंतीच्या दिवशी तुम्ही कीर्तनकारांना बोलावलं आहे, हे खूप चांगलं काम केलं. धर्मरक्षा परिषद महाराष्ट्र द्वारा आयोजित हे धर्माचार्य चिंतन बैठक नावाचं सत्र या ठिकाणी संपन्न होत असताना खरं तर इथं खूप ऐकावं अशा मानसिकतेत आम्ही आलो आहे, परंतु आपला आग्रह आम्हाला आमचा प्रांत बदलायला लावतो. या ठिकाणी अनेकविध विषयांचा उहापोह होत आहे, होणार आहे. सर्वप्रथम मी समितीला यासाठी धन्यवाद देईन की या परिषदेने मांडलेले जे विषय आहेत ते अत्यंत नवीन समस्यांचं चिंतन केलेलं आहे, ज्या अगदी वर्तमान आहेत, अगदी विद्यमान आहेत आणि ह्या सगळ्यावर आदर्श मार्गदर्शन किंवा आदर्श उपाय ज्यांच्याशी बोलल्याने मिळणार आहे किंवा जे बोलण्याने मिळणार आहेत त्यातलं सगळ्यात आदर्श रूप म्हणजे हे भरलेलं भरगच्च असं दालन आहे. इथं त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकवटलेली आहेत. का धर्माचार्यांनाच इथं बोलावलं गेलं आहे याची चर्चा फार मागेसुद्धा होऊन गेली आहे. योगी अरविंदांना एकाने विचारलं की धर्म आणि संस्कृतीच्या दृष्टीने अनेक आक्रमणं आमच्यावर येऊन आदळत आहेत, याच्यातून बाहेर पडायचा काही मार्ग आहे का? त्यावेळेला योगी अरविंदांनी सांगितलं, काळजी करू नका, काळजी करू नका, इथले अध्यात्माच्या ऊर्जेचे झरे कधीच आटणार नाहीत, कारण याला पुरवठा करण्याची जबाबदारी त्याने स्वीकारलेली आहे. त्यामुळे हे ते झरे आहेत ज्या समस्यांनी आमचं वाळवंट करायला घेतलंय आणि पुन्हा एकदा ते तसं फुललेलं दृश्य आणि चित्र आपल्याला पाहायला मिळेल. ज्या संबंधाने मला थोडं बोलणं अपेक्षित होतं, संजय नानांशी तसं बोलणंही झालं, ते मला म्हणाले होते की मुस्लिम मतदान या विषयावर आपण काही बोलावं. कदाचित माझ्या गावाच्या नावात भिवंडी उल्लेख असल्यामुळे त्यांनी मला तसं सुचवलं असावं. मला असं वाटतं की मुस्लिम मतदान एकवटलं या संबंधाने भाष्य असं करावं असं वाटतं की राम मंदिर झाल्यामुळे, राम मंदिर होऊन मोदीजींकरता जेवढे हिंदू एकवटले नाहीत, पण राम मंदिर झाल्यामुळे ह्या माणसाला विरोध केला पाहिजे म्हणून मुस्लिम जास्त लवकर एकवटले. फ्रान्समध्ये एक विचारवंत झाला, त्याचं नाव रोमा रोला. त्याने एक वाक्य उच्चारलेलं आहे, जगात वाढलेला दुराचार हा दुर्जनांच्या सक्रियतेचा नाही, सज्जनांच्या निष्क्रियतेचा परिणाम आहे. मला असं वाटतं काळोखाला अस्तित्व नाही, उजेडाची कमजोरी म्हणजेच काळोखाचा जन्म आहे. आणि मला असं वाटतं की हा जो उजेड आहे हा येऊ पाहणाऱ्या सगळ्या काळोखाला त्याच्या आगमनाआधीच त्याच्या विसर्जनाचं रूप त्याला दाखवेल. समस्यांना आम्ही घाबरायचं कारण नाही आहे. इथं बसलेली प्रत्येक व्यक्ती म्हणजे एक एक ऊर्जेचा स्रोत आहे. मगाशी जवळपास 2-3 वक्त्यांद्वारे उल्लेख झाला की लाखोंचं नेतृत्व करणारी ही मंडळी आहे. मला असं वाटतं की मुसलमानांचा जो प्रश्न उभा राहतो या दोन पातळ्यांवर काम व्हायला पाहिजे. आपण सर्व माझ्यापेक्षा अत्यंत जाणकार आहात, मी अत्यंत नवीन आहे, तरी पण अक्रूर महाराज म्हणाले तुम्ही आता जुने झालेतच आहेत. तर त्या संबंधाने मला असं वाटतं की मुस्लिम मतदान वाढतंय, त्यासाठी शासकीय पातळीवर आचार्यजी अशी मोहीम असायला हवी की जर आम्हाला शासकीय सुविधांचा लाभ होणार हवा असेल तर मग त्यासाठी ज्या बऱ्याच गोष्टी आग्रही आहेत, जसं तुम्हाला पासपोर्ट हवा आहे तर पोलीस व्हेरिफिकेशन कंपल्सरी आहे, आधार कार्ड पाहिजे तर तो माणूस दाखवावा लागतो, तसं शासकीय सुविधा तुम्हाला हव्या असतील तर तुम्हाला वोटिंग कंपल्सरी झालं पाहिजे, हे शासनाकडून व्हावं. जर तुम्ही वोटिंग करणार नसाल तर तुमच्या सगळ्या फॅसिलिटीज बंद होतील. त्याचं कारण असं आहे, जो झोपलेला आहे तो जागा होईल, पण ज्यांनी सोंग घेतली त्यांना काय करावं लागेल त्याला हा एकच उपाय आहे मला असं वाटतं. दुसरी एक महत्त्वाची बाब जी आमच्या पातळीवर व्हायला पाहिजे, हे शासनाच्या पातळीतलं ते ते पाहतील. आता आमचं काम काय की आम्ही सांगावं, कारण आपल्याला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. पहिली गोष्ट ही सांगायची आहे की तुम्ही मतदान करा, आणि दुसरी गोष्ट सांगायची ती कोणाला करा. पहिलं काम सोपं आहे, मतदान करा आपण सांगू शकतो, ते काम शासनही करतं, शासनाचे मंडळी करते, आपणही करणार. पण जेव्हा दुसरी बाजू आपण सांगायला जाणार आहोत की ते मतदान तुम्ही कोणाला करणार आहात, तर त्यावेळेला आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचारकांचं एकत्र असणं आणि एकत्र राहणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण जेव्हा ही गोष्ट उघडपणे बोलणार आहोत तेव्हा तिथे काय काय समस्या आहेत बऱ्याच वक्त्यांच्या मुखातून आल्यात, कारण इथं आपण सुरक्षित जागेवर हे बोलत आहोत. जेव्हा आपण आपापल्या प्रांतात जात आहोत तेव्हा तिथे काय फेस करावं लागतं ते सगळं अद्भुत आहे आचार्यजी. त्याचं कारण मला असं म्हणायचं आहे की सगळी मंडळी हे काम करणार आहे, परंतु या सगळ्याला जपण्याकरता पुन्हा एक स्वतंत्र व्यवस्था कामाला लागणं अत्यंत आवश्यक आहे. मग आपल्या पातळीवर काय झालं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं, आता मी थोडं आमचं इकडचं पाहतो बरं का आचार्यजी, की आमचा एखादा वक्ता समाजासमोर बोलेल तेव्हा ते विधान समाजाने मान्य होण्याकरता त्या वक्त्याच्या मान्यता सर्व स्तरावर जपणं हे प्रत्येक वक्त्याचं कर्तव्य झालं पाहिजे. नाहीतर मग पाठ फिरल्यानंतर काय असतं हे आपल्यालाही पाठ आहे, हा माहिती आहे त्याला काय येतं. तर ह्या ज्या गोष्टी होतात किंवा नवे जुने हा जो एक प्रश्न उभा राहतो या प्रश्नावर काम करावं लागेल आणि प्रत्येक काम करणाऱ्या माणसाचा आदर करावा लागेल. स्वातंत्र्यवीर सावरकरांना विचारलं की स्वातंत्र्यवीर, उद्या देश स्वतंत्र झाला तर तुम्ही याचं श्रेय कुणाला देणार आहात? स्वातंत्र्यवीरांनी जे उत्तर दिलं ना, खरंच ते अद्भुत आहे. ते म्हणाले, जो गणपतीला प्रणाम करताना दुर्वाची एक काडी, एक जुडी वाहत असेल आणि ती दुर्वांची जुडी वाहताना पण जो असं म्हणेल माझी भारत माता स्वतंत्र झाली पाहिजे, मी सांगेन हे स्वातंत्र्य त्याच्याचमुळं आहे.
त्यामुळे छोटंसं काम करणारा माणूस असला तरी आपण त्याला खूप प्रेम द्या, खूप आदर द्या. मला असं वाटतं की नवी मंडळी आहे, उत्साह असतो, कधीकधी आडदांडपणाही होतो, परंतु त्यांना थोडंसं समजावून घेऊन जुन्यांनी नव्यांचा, नव्यांनी जुन्यांचा, एकमेकाचा आदर करत गेलं तर मला असं वाटतं ही संघशक्ती आहे, ही जबरदस्त ऊर्जा सगळ्या प्रश्नाचं उत्तर देईल. आपण केलेल्या विधानाला कोणी ऑब्जेक्शन घेणार नाही, इतकी श्रद्धा त्या वक्त्याबद्दल आपण प्रत्येकजण निर्माण करणार आहोत. म्हणजे मुस्लिमांच्या बाबतीतलं ते काम आपलं सोपं होऊन जाईल. दुसरी बाब आहे की हिंदुत्वाला घातक ठरणारा जो विचार आहे, जातीयवादी विचार, याच्यावरही काम करणं अत्यंत आवश्यक आहे आणि याच्यावर काम करणं, प्रामाणिकपणे काम करणं आवश्यक आहे. कारण सभेत सर्व असताना विधानांचा शिष्टाचार सांभाळला जातो, पण ती खरंच आपली वास्तविकता आहे का हा मोठा प्रश्न उभा राहतो. कारण यात दोन समस्या आहेत. मी मगाशी सदगीर महाराजांना म्हणालो, दोन समस्या या बाबतीतल्या कोणत्या आहेत की जो जातीयवाद ही समस्या उभी राहते, एक वर्ग असा आहे जो आता आपल्या जवळ येत नाही आणि दुसरा एक वर्ग आहे जो आपल्याला जवळ घेत नाही, याच्यामध्ये आपण उभे आहोत. त्याच्यामुळे आपल्याला या दोन्ही प्रांतात आणि काम करावं लागेल. मला असं वाटतं की संत विचार, संत भावना सतत आपण त्या पद्धतीने, त्या तात्पर्याने जर मांडत गेलो, तो विचार त्या अंगाने सांगत गेलो तर आपणच त्यावर मात करू शकतो. त्याशिवाय हे करण्याची कोणातच ताकद नाही. जाता जाता मी या बाबतीतला उल्लेख करीन, याच्यावर काम पूर्वी झालेलं आहे. स्वर्गीय पटवर्धन नावाचे प्राध्यापक मागच्या शतकात होऊन गेले. त्यांनी ज्ञानोबारायांच्या कालखंडाबद्दल एक इंग्रजी वाक्य उच्चारून ठेवलेलं आहे. ते म्हणतात, ज्ञानोबारायांचा कालखंड म्हणजे काय? तर ते म्हणाले, ज्ञानेश्वर महाराज ज्या काळात काम करत होते, it was the period of spiritual democracy in Maharashtra. Dnyaneshwar महाराजांचा कालखंड हा महाराष्ट्रातल्या अध्यात्मातल्या लोकशाहीचा कालखंड आहे. विविध प्रांतातून, विविध जातीतून, जमातीतून सगळ्यांना एकत्र, एकची टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी. आणि तुम्हाला सांगतो, हे काम महाराष्ट्राच्या पुरतं नाही, जातीयवादाच्या उभ्या राहिलेल्या समस्या भारताच्या जरी आल्या तरी त्या सोडवायला महाराष्ट्रच लागेल. त्याचं कारण सगळ्यांना एका पंक्तीत घेऊन बसणारा काला ही यमुनेची परंपरा आहे आणि आता पाहायला फक्त चंद्रभागेला मिळते. मला वाटतं आपण इथं आम्हाला बोलावलंय आणि ज्या अपेक्षा व्यक्त केल्यात त्या अत्यंत रास्त अशा आहेत. खूप जणांनी बोललं पाहिजे, याकरता माझ्या दोन मुद्द्यांबद्दलची मतं व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.